राज्य शासनाने महिनाभरापूर्वी नव्याने मद्य विक्री परवाने देण्याची घोषणा केली होती. राज्याच्या महसुलात वाढ होण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं बोललं गेलं. उपमुख्यमंत्री आणि उत्पादन शुल्क मंत्री अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली यासाठी समितीची स्थापना सुद्धा करण्यात आली, ज्यामध्ये तीनशे सत्तावीस परवान्यांचं वाटप करण्यात आलंय. पण महत्वाची बाब म्हणजे यातले तीस टक्के म्हणजे शहाण्णव परवाने हे राजकीय नेत्यांची संबंधितांना वाटण्यात आले. भाजप आणि दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांचा समावेश यात आहे. त्यांच्या नातेवाईक आणि मित्रांना हे मद्य परवाने देण्यात आले. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की हे नेते आहेत तरी नेमके कोणते, त्यांच्या कोणत्या निकटवर्तीयांना मद्य विक्रीचे परवाने देण्यात आले. नमस्कार, मी सुमित तौर आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. राज्य सरकारने एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून नव्याने मद्य विक्री परवाना देण्यावर बंदी घातली होती. तेव्हापासून राज्यात नव्या मद्य विक्री परवान्यांची भर झाली नाही. सध्या एक हजार सातशे तेरा मद्य विक्रीचे दुकानं आहेत. पण महायुती सरकारने गेल्या पन्नास वर्षाचा नियम मोडून नव्याने परवाना द्यायचा निर्णय घेतलाय. काही राजकीय जाणकार सांगतात की महायुती सरकारने सुरू केलेल्या विविध महत्वाकांक्षी योजनांमुळे राज्याच्या तिजोरीवर ताण पडलाय. शिवाय अनेक नेत्यांनी सुद्धा राज्य सरकारची तिजोरी खाली असल्याचं विधान केलंय. मग सरकारने राज्याच्या उत्पादन शुल्कात वाढ होण्यासाठी पर्याय म्हणून सर्वात जास्त कर मिळवून देणारा मद्य विभागाला टार्गेट करण्याचा निर्णय घेतलाय. तेरा जुलै रोजी उत्पादन शुल्क मंत्री अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. त्यात तीनशे अठ्ठावीस परवाने देण्याचा निर्णय झाला. महिन्याभरानंतर मद्य विक्रीचा परवाना देण्यात येणाऱ्यांची लिस्ट समोर आली आहे. यातले शहाण्णव परवाने राजकीय नेत्यांची संबंधित लोकांना देण्यात आले, ज्यात सुसंस्कृत समजल्या जाणाऱ्या भाजपच्या पाच नेत्यांना चाळीस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या चार नेत्यांना बत्तीस, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तीन नेत्यांना चोवीस परवाने देण्यात आले. आता यावर पक्षानुसार एक एक करून बोलूयात. भारतीय जनता पक्ष एक सुसंस्कृत आणि शिस्त असलेला पक्ष म्हणून ओळखला जातो, पण सर्वात जास्त परवाने त्यांच्याच नेत्यांच्या संबंधित लोकांना मिळालेत, ज्यात सर्वात आघाडीवर नाव आहे प्रसा हिरे यांचं. ते माजी मंत्री दिवंगत डॉक्टर बळीराम हिरे यांचे पुत्र आहेत. यंदाच्या एप्रिल महिन्यातच त्यांना भाजपमध्ये प्रवेश मिळाला होता. त्यांचा डेल्टा डिस्लरीज या कंपनीच्या नावाने परवाना देण्यात आलाय. हिरे यांच्यानंतर पर्यावरण मंत्री pankaja munde यांचा क्रमांक लागतो. त्यांचा मुलगा आर्यमन चारुदत्त पालवेंच्या नावाने रेडिको एन व्ही डिस्टलरीज या ही कंपनी आहे, तिला सुद्धा मद्य विक्री परवाना देण्यात आलाय. तर त्यानंतर भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचे पुत्र सारंग गडकरी हे संचालक असलेल्या मानस ॲग्रो इंडस्ट्रीज या कंपनीला सुद्धा परवाना देण्यात आलाय. या यादीचं पुढचं नाव आहे कराड दक्षिण भाजप आमदार डॉक्टर अतुल भोसले यांचं. यशवंतराव मोहिते कृष्ण साखर कारखान्याला सुद्धा मद्य विक्रीचा परवाना देण्यात आलाय. या कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश भोसले हे आहेत. ते आमदार अतुल भोसले यांचे बंधू लागतात.
तर यानंतर पुढचं नाव आहे दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांचं. त्यांचे पुतणे महेश देशमुखांच्या लोकमंगल माऊली इंडस्ट्रीजला सुद्धा परवाना देण्यात आलाय. देशमुख हे लोकमंगलवर संचालकपदी विराजमान आहेत. आता दुसरा क्रमांक अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात लागतो. तसं कारखानदारांचा पक्ष अशी ओळख पूर्वीपासूनच राष्ट्रवादीची राहिली आहे, त्यात नवं काही नाही. स्वतःच अजित पवार मद्य विक्री परवाना देण्याच्या समितीवर अध्यक्ष म्हणून आहेत. अजित पवारांचे धाकले चिरंजीव जय पवार यांचे मित्र आणि व्यावसायिक भागीदार सदानंद बापटांच्या ॲडलर्स बायो एनर्जी आणि असोसिएटेड ब्लेंडर्सला मद्य विक्री परवाना देण्यात आलाय. तसंच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी आमदार संजय मामा शिंदे हे संचालक असलेल्या विठ्ठल कॉर्पोरेशन या कंपनीचा मद्य विक्री परवाना धारकांमध्ये समावेश झालाय. तर अजित पवारांचे निकटवर्तीय मानले जाणारे मोहोळचे माजी आमदार राजन पाटलांची व्यावसायिक भागीदारी असलेल्या नक्षत्र डिस्टलरीज अँड ब्रुवरीज या कंपनीला सुद्धा मद्य विक्रीचा परवाना देण्यात आलाय. आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील तीन नेत्यांना सुद्धा मद्य परवाने मिळालेत, ज्यात ज्येष्ठ नेते जयंत पाटलांचे पुत्र प्रतीक पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या राजाराम बापू पाटील सहकार साखर कारखान्याचा सुद्धा यात नंबर लागतो. शिवाय शिरोळ्याचे माजी आमदार मानसिंग नाईकांच्या पत्नी, मुलगा आणि मुलगी संचालक असलेल्या विराज अल्कोहोल्स या कंपनीला सुद्धा मद्य विक्रीचा परवाना देण्यात आलाय. तर शरद पवारांच्या पक्षाच्या महिला आघाडी प्रदेश अध्यक्षा सोनिया होळकरांचे पती सत्यजित होळकरांच्या ग्रेनॉज इंडस्ट्रीज आणि कंपन्यांना परवाना देण्यात आलाय. होळकर हे संबंधित कारखान्यावर संचालक म्हणून काम करताय. अंजली दमानिया यांनी पुन्हा अजित पवारांवर निशाणा साधला असून मद्य विक्री परवाने नेत्यांच्या कंपन्यांना का? मद्य विक्री परवाने शासनाला निधी मिळवून देण्यासाठी की नेत्यांना गडगंज करण्यासाठी? अजित पवारांना समितीचे अध्यक्ष ठेवणं अयोग्य अशी टीका त्यांनी केली आहे. दमानिया यांनी सुरुवातीपासूनच या विरोधात भूमिका घेतली होती. शिवाय विरोधकांनी सुद्धा मद्य परवाना देण्याच्या निर्णयावर टीका केली होती. त्या ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांनी नेत्यांच्या घरी किती परवाने जातील याची चौकशी करा अशी मागणी केली होती. दरम्यान आता तीस टक्के मद्य विक्रीचे परवाने नेत्यांच्या संबंधित लोकांना गेल्यामुळे राऊतांच्या त्या विधानाची पुन्हा आठवण होतीये. तर यावर तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा. धन्यवाद.